जामखेड तालुक्यातील खर्डा पोलीस स्टेशन हद्दीतील धामणगावच्या वनदरा शिवारामध्ये अज्ञात मानवी हाडाचा सापळा, कवटी, हाडं आणि कपडे आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली असून अखेर हा सापळा कोणाचा असेल हाच प्रश्न जनसामान्याच्या वतीनं उपस्थित केला जातोय.
जामखेड तालुक्यातील ऐतिहासिक खर्डा शिवपट्टण पासून काही अंतरावर असणाऱ्या धामणगाव येथील निर्जन स्थळी एका अज्ञात मानवी शरीराचा सापळा, हाडे आणि कपडे दिसून आल्यामुळे या परिसरात सर्वत्र खळबळ उडाली आहे. याबाबत हाती आलेल्या माहितीप्रमाणे सचिन नंदिरे हे खर्डा परिसरातील धामणगावचे रहिवासी असून ते आपल्या शेळ्या गुरे चारण्यासाठी धामणगाव परिसरातील वंदरा हद्दीत गेले असता त्यांना आसपासच्या झाडपाल्यातून कसली तरी दुर्गंधी आल्यामुळे शोध घेण्याचा प्रयत्न केला असता जवळच अडचणीत गवत पाल्यात एक मानवी हाडांचा सापळा तसेच काही कपडे आढळून आले. या घटनेची माहिती त्यांनी धामणगावचे सरपंच महारुद्र महानवार यांना कळवली असता सरपंच महानवार यांनी या घटनेची दखल घेत खर्डा पोलीस स्टेशनला माहिती दिली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड, पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब नागरगोजे, संजय जायभाय, विष्णू आवारे, पंडित हबर्डे, बाळासाहेब खाडे यांनी या घटनेचा पंचनामा करून शव ताब्यात घेतले आहे. मयत व्यक्तीचे वय अंदाजे 30 ते 40 वर्षांचे असावे. तसेच संबंधित सर्व मानवी शरीराचे अवशेष हे पुरुष जातीचे असून ते तपासण्यासाठी वैज्ञानिक प्रयोगशाळेकडे पाठवले जाणार असल्याचे खर्डा पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले आहे. या घटनेसंदर्भात काही माहिती मिळाल्यास 86 69 00 32 98 किंवा 02 421 240 233 या नंबरवर संपर्क करावा असे आवाहन खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
खर्डा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धामणगाव या गावातील जंगलामध्ये एक मानवी पुरुष जातीचा सांगाडा मिळून आलेला आहे. सदरबाबत खर्डा पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करण्यात आले असून सदरचा प्रकार हा होमिसाईड आहे की ॲक्सिडेंटल आहे की नॅचरल आहे याबाबत तपास चालू आहे. सदरच्या घटना ठिकाणी एक जॅकेट तसेच लाल कलरचा एक चौकडी शर्ट मिळून आलेला आहे. नागरिकांना आमची विनंती आहे की सदर कपड्यावरून आम्हाला सदर मृत इसमाची ओळख पटवण्यासाठी मदत करावी. तसेच पाटोदा, धाराशिव व जामखेड परिसरातील नागरिकांना विनंती आहे की सदर व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी आपल्या परिसरातील कोणी मिसिंग असेल तर तात्काळ खर्डा पोलीस स्टेशनला माहिती द्यावी.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.